श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे ठेवा फक्त एक केळं. हे केळं ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपली किती कठीणातील कठीण इच्छा साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते केळं आपल्याला कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढीएकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. या उपायाकरता आपल्याला केळीच लागणार आहेत, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि श्रीहरी विष्णूंना पिवळी केळी ही अतिशय प्रिय आहेत. तर या उपायाकरता आपल्याला दोन पिवळ्या रंगाची केळी ही घ्यायची आहेत. तुम्हाला आवर्जून काळजी एवढी घ्यायची की पिवळीच केळी आपल्याला घ्यायची आहेत, कारण पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं. जे विड्याचं पान आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक रुपयाचं एक नाणंसुद्धा घ्यायचं आहे आणि या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल तर श्री रामचंद्राच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकतात, कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात, तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊ शकता की अगदी तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये मठामध्ये गेले तरीही चालणार आहे.
मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायचं, जी विड्याचं पान आहे त्यावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि हे पान आणि हे एक रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूच्या चरणावर अर्पण करायचं आणि त्यावरतीच आपल्याला जी दोन आपण पिवळी केळी घेऊन गेले ती सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आणि त्यानंतर मंदिरामध्येच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला एक वेळा लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता आपण जे विड्याच्या पानावर एक रुपयाचं नाणं ठेवलं होतं ते आपल्याला उचलायचं. त्याचबरोबर जी दोन केळी ठेवलेली त्याच्यातलं एक केळं आपल्याला उचलायचं आणि या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर जे एक रुपयाचं नाणं आहे त्याला आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. त्याची पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्ही एक तर तुमच्या घराच्यामध्ये तिजोरी जिथे असते म्हणजे जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल किंवा तिजोरी असेल त्यामध्ये ठेवायचं किंवा अगदी तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. असं हे अभिमंत्रित नाणं आपल्या घरामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर जे एक केळं आपण घरी घेऊन आले ते आपल्या घरातल्या सदस्यांनीच प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.